काश्मीरच्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या घटनेतून सावरत नाही तोवर त्याच्या काही दिवसानंतर देशाला हादरवून टाकणारी एक घटना घडली. अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या Air India विमानाची दुर्घटना झाली आणि त्यात दोनशे सत्तरहून अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागला. ज्या विमानाने ते लंडनला जात होते त्या एअर इंडियाच्या विमानावर जनता आणि राजकीय गोटातून शंका उपस्थित केल्या जाऊ लागल्या. विमान दुर्घटना कशी झाली, त्यात कित्येक परिवार उद्ध्वस्त झाले, त्यानंतर राजकीय नेत्यांची व अधिकाऱ्यांची घटनास्थळी जाऊन पाहणी, या सर्वच गोष्टी आपण सोशल मीडिया आणि न्यूजच्या माध्यमातून पाहिल्याच असतील. पण मी तुम्हाला आज ते सांगणार नाही. आणि ज्या एअर इंडियाच्या विमानामुळे संपूर्ण भारतावर शोककळा पसरली त्या एअर इंडियाविषयीचा इतिहास थोडक्यात समजून घेऊ. नमस्कार, मी कैलास, तुम्ही बघताय Namaste maharashtra. एकेकाळी भारताची ओळख बनलेली Air India ही कंपनी नंतर आर्थिक अडचणीत कशी गेली आणि मग पुन्हा ती टाटा ग्रुपने परत कशी घेतली, आज आपण बघणार आहोत एअर इंडियाचा इतिहास, एका राष्ट्रीय अभिमानापासून ते खाजगीकरणापर्यंतचा प्रवास. एअर इंडियाची सुरुवात झाली सन एकोणावीसशे बत्तीस साली, जेव्हा जहांगीर रतनजी दादाभाई टाटा म्हणजे जे आर डी टाटा यांनी टाटा एअरलाइन्स ही कंपनी सुरू केली. ते स्वतः पायलट होते. पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे बत्तीसला त्यांनी पहिलं टपालवाहू विमान कराचीहून मुंबईपर्यंत चालवले. त्यावेळी ते भारतातले पहिले कमर्शियल पायलट होते. सन एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये टाटा एअरलाइन्स कंपनीचं नाव बदलून Air India झाले आणि नंतर एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये भारत सरकारने ह्या कंपनीला राष्ट्रीयकरण करून तिला नॅशनल करिअर बनवली. नंतर एकोणावीसशे पन्नास ते सत्तरच्या दशकात एअर इंडियाची भारताची ओळख बनली. तिच्या जाहिराती, कर्मचारी आणि महाराजा नावाचं मस्कॉट हे सगळं खूप प्रसिद्ध होतं. Air India ही पहिली भारतीय विमान कंपनी होती जी जेट विमाने वापरू लागली. तिने इंटरनॅशनल विमान क्षेत्रात भारताचे नाव उंचावले. पण जसजसे भारतात आर्थिक उदात्तीकरण आले तसतशी स्पर्धा वाढली. जेट एअरवे, किंगफिशर, इंडिगो अशा खाजगी कंपन्या मार्केटमध्ये आल्या, पण Air India मात्र सरकारी व्यवस्थेमुळे अडकत गेली. त्यामागची कारणे होती भ्रष्टाचार, चुकीचे निर्णय आणि अकार्यक्षमता. पुढे दोन हजार सात साली इंडियन एअरलाइन्ससोबत एकत्रीकरण झाले, पण त्याने फायदा न होता नुकसान वाढले. असेही म्हणता येईल की त्यांनी केलेले एकत्रीकरण ही सर्वात मोठी चूक होती.
दोन हजार दहा नंतर दरवर्षी हजारो कोटींचा तोटा होऊ लागला. दोन हजार बारापर्यंत एअर इंडियाच्या कर्जाची रक्कम चाळीस हजार कोटींवर गेली. सरकारने अनेकदा मदत केली, हजारो कोटींचे पॅकेजेस दिले, पण तोटा मात्र थांबला नाही. या सर्वच पार्श्वभूमीवर सरकारने दोन हजार एकवीसमध्ये निर्णय घेतला, एअर इंडियाला खाजगी क्षेत्रात द्यायची, म्हणजेच तिचे खाजगीकरण करायची. आणि ज्या एअर इंडियाची सुरुवात टाटांनी केली होती ती पुन्हा टाटांकडेच परत आली. टाटा ग्रुपने तिला अठरा हजार कोटींच्या बोलीत एअर इंडियाला विकत घेतले. त्यांनी ती कंपनी पुन्हा उभारण्याचे काम सुरू केले. नवीन विमानं खरेदी, कर्मचारी प्रशिक्षण, डिजिटल प्रणाली आणि सेवा सुधारणा यांच्यावर भर दिला आणि Air India ही पुन्हा एकदा इंटरनॅशनल दर्जाचे विमान बनण्याच्या रेसमध्ये सामील झाली. दोन हजार तेवीसमध्ये टाटा ग्रुपने चारशे सत्तर नवीन विमानांची ऑर्डर दिली आणि ही जगातील सर्वात मोठी एअरक्राफ्ट ऑर्डर होती. नेहमीच तोट्यात असलेली ही कंपनी टाटांनी पुन्हा उचलून धरली आणि कदाचित पुढच्या काही वर्षात Air India पुन्हा एकदा जगात सर्वोत्तम एअरलाइन्समध्ये मोजली जाईल अशी त्यांची अपेक्षा होती. पण आताच्या अहमदाबाद ते लंडन विमान अपघातामुळे तिच्यावर पुढे काय इफेक्ट होईल हे मात्र सांगणे कठीण आहे.